कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माजी आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ एस टी डेपो येथे कामगार सेनेचे फलक अनावरण केले. एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे असून पगारवाढ, बसेसची कमतरता तसेच हे प्रश्न सुटले पाहिजेत, यासाठी एस टी कामगार सेनेने प्रसंगी आंदोलन करावे, आम्ही आपल्या पाठीशी राहू असे प्रतिपादन केले. यावेळी वैभव नाईक यांनी कुडाळ आगार व्यवस्थापक रोहित नाईक यांची भेट घेऊन एस टी कामगारांच्या प्रश्नाबाबत धारेवर धरले.
गाडीची पाहणी केली असता त्या ड्रायव्हरने जाणीवपूर्वक गाडी धडकवली, त्याच्या दुर्लक्षामुळे गाडी धडकवली की त्याला प्रॉपर माहिती होतं की ब्रेक फेल झालेला आहे आणि आता गाडी कुठेतरी वाचवली पाहिजे म्हणून त्यांनी नेऊन धडकवली.
तुमचं व्यक्तिगत मत सांगा.
या तिघांमध्ये तुमचं मत काय आहे?
हो.
वैयक्तिक विचारानंतर मला दोन गोष्टी यात जाणवल्या की तिथं त्यांनी हँडब्रेकचा यूज केलेला नाहीये
तुम्हाला काय वाटतं ते सांगा ना.
हा,
आणि गाडी जी आहे ती हायर गिअरमध्ये.
आता ह्या ह्या प्रश्नावर माझं उत्तर आहे, माझं उत्तर आहे की गाडी तुमची.
तेवढ्याच दोन गोष्टी.
खरं तर एस टी कामगार संघटनेचं काम आता आपल्याला मोठ्या प्रमाणात सुरू करावं लागेल. शहर अध्यक्ष आमचे संतोष शिरसाट या ठिकाणी खरं तर मोठ्या स्वरूपात सुरू करावं लागेल, कारण ज्या मागण्या आपल्या गेले अनेक वर्ष होत्या त्या मागण्या सरकार आल्यानंतर पूर्ण करतो म्हणून काही लोकांनी आश्वासन दिलं होतं. मग त्या शासकीय सेवेत सामावून घेणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांची मोठी मागणी महत्वाची होती, बरोबर ना? त्यासाठी तुम्ही आंदोलन केलं होतं आणि त्यावेळी आता जे सरकार अडीच वर्ष आणि आताचं एक वर्ष आहे त्या सरकारने सांगितलं होतं की आम्ही ताबडतोब त्यावेळी मान्यता घेऊ, परंतु ती अजून मान्यता झाली नाही. पगारवाढ सुद्धा जी पगारवाढ काही प्रमाणात झाली होती तेवढीच पगारवाढ झाली आणि आपल्या पगारवाढ ही शासकीय सेवेप्रमाणे झाली पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं होतं, बरोबर ना हो? मग ती झालीच नाही. मग त्यासाठी तुम्ही जर तिथे गप्प राहिलात तर ही पगारवाढ कधी होणार नाही आणि त्यामुळे <clears throat> पुन्हा एकदा आपल्याला आंदोलन हे सुरू करावं लागेल आणि तुम्ही आंदोलन सुरू कराल. आपल्या कामगार संघटनेच्या संघटनेला मी आवाहन करेन की तुम्ही आंदोलन सुरू करा. आम्ही शिवसैनिक म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.